या ठिकाणी आज संपूर्ण सातारकरांना उत्सुकता होती की अभिजित बिचुकलेंचं त्या ठिकाणी निवडणूक चिन्ह काय आहे. तर आनंदाची गोष्ट सांगतो, 2004 सालापासून ज्या निवडणुका मी लढलो, लोकसभा आणि विधानसभा, ते दूरदर्शन संच माझ्या सगळ्या जुन्या मतदारांच्या आवडतं आणि त्या दूरदर्शन संचामुळं, दूरदर्शन संच म्हणजे टेलिव्हिजन हे चिन्ह मला मिळालेलं आहे. नाव आहे अभिजित वामनराव आवाडे बिचुकले. निवडणूक चिन्ह आहे दूरदर्शन संच म्हणजे टेलिव्हिजन. आणि माझी भूमिका या ठिकाणी विशद करतो की साताऱ्याच्या खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकासासाठी मी याच नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना या शहराचा प्रथम नागरिक होण्याचा मान मला तुमच्या बहुमोल मतानं मिळणार आहे. आज 26 तारखेला जे चिन्ह वाटप झालं, तर आनंदाची गोष्ट आहे की या ठिकाणी 26 नोव्हेंबर या तारखेला आपण संविधान दिन साजरा करतो आणि माझा भारत हा देश संविधानामुळे चालतो. त्यामुळं जितकेही लोक संविधानवादी आहेत त्यांना मी कळकळीची विनंती करतो की नगरपालिकेमध्ये मी नोकरी करत असताना तिथं झालेल्या सर्व गोष्टी मला माहिती आहेत. मी सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न, माझा मॅनिफेस्टो, अजेंडा आणि पत्र उद्या तुमच्या समोर पत्रकार परिषदेमध्ये काढीन, तेव्हा सगळ्यांची अंडी पिल्ली मी बाहेर काढणार आहे. किती भ्रष्टाचार केला, अजूनही खड्डे आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत. मी सांगितलेला मुद्दा काय होता की जर माझा विजय झाला नगराध्यक्ष पदाला, तर आज मी संविधान दिना दिवशी या ठिकाणी शिवछत्रपतींची शपथ घेऊन सांगतो आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांची, ज्या शाळेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले त्या शाळेला मी राष्ट्रीय स्मारक बनवणार. आणि हे संविधानवाद्यांसाठी होतं. आणि सगळ्यांसाठी सांगू इच्छितो, या साताऱ्यामध्ये असलेली माझी संपूर्ण संपूर्ण समाज मंदिर, संपूर्ण देवालय ह्यांचा सुद्धा मी उद्धार करणार. या ठिकाणी माझ्या घरामुळे मी आहे, माझ्या मनगटामुळे मी आहे, पण माझ्या जनतेचं प्रेम मी विसरू शकत नाही. बिग बॉसमध्ये असताना जो काही मी स्टारडम मिळवला, त्या स्टारडममध्ये माझ्या प्रत्येक घरात असलेल्या मित्राचा वाटा आहे. तो मित्र माझा बहुजन समाजापासून, माझ्या मुस्लिम बांधवांपासून माझा होता. आणि मुस्लिम बांधवांना ठणकावून सांगतो मी मी संविधानवादी जरी असलो तरी मी ईश्वराला आणि अल्लाला मानतो, म्हणून नवरात्र जितकं ताकदीनं मी 9 दिवस करतो तितक्याच ताकदीनं माझ्या सगळ्या मुस्लिम बांधवांना माहिती आहे, सातारकरांना, की मी 30 रोजे करतो. आणि असा पूर्ण निर्व्यसनी असणारा तुमचा लाडका अभिजित बिचुकले, ज्यानं 180 देशांमध्ये नाव कमवलं, 180 देश मला ओळखतात माझ्या आईवडिलांच्या आशीर्वादानं आणि तुमच्या सगळ्यांच्या सदिच्छांमुळं. या नगरपालिकेमध्ये तुमच्या सेवेची संधी मला द्या. Love you all Satarkar.